खरं तर काय झालं आहे की विठ्ठल कारखाना अडचणीत होता. सभासदांनी मतदान रूपे आशीर्वादाने निवडून दिलं आणि कारखाना चालू झाला. पहिल्या वर्षी सात लाख सव्वीस हजार गाळप केलं. यावर्षी देखील अकरा लाख दहा लाख एक्क्याऐंशी हजार गाळप केलं. दहा लाख पंच्याऐंशी हजार पोती साखर बाहेर पडली. जवळजवळ चार कोटीच्या आसपास तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख युनिट आपण लाईट एक्सपोर्ट केली. डिस्लरी सुरू आहे अजून, बगॅज आहे. आणि अशा स्थितीमध्ये जप्तीची कारवाई गेली चार महिने सुरू आहे. आणि दोन हजार एकवीसमध्ये खरी सरपेशी सुरू झाली होती. त्याच्यावर कारखाना बंद होता. आम्ही आलो निवडून, मग त्यांना गेल्या दोन वर्षात पस्तीस कोटी रुपये आम्ही बँकेच्या म भरलेत. आत्ता स्टेच्या ऑर्डर होती, बँकेने कोर्टानं ऑर्डर केली होती. त्या कोर्टाच्या ऑर्डरनुसार स्थगिती होती. पण काल पंचवीस तारखेला काल कोर्टापुढं होतं आणि कारखाना चालू होता इतके दिवस, म्हणून आम्ही बँकेला स्थगिती मागतो, कोर्टाला स्थगिती मागत होतो की जप्त होऊ नये, कारखाना सुरू आहे. परंतु काल बँकेने तिथं म्हणणं मांडलं की आता कारखाना बंद झाला आणि त्या ठिकाणी ऊस गाळप संपलं आहे, शे गाळप हंगाम संपला आहे. त्यामुळे काल कोर्टाने स्थगिती उठवली आणि स्थगिती उठवल्यानंतर आम्हाला असं आणि बँक कोर्टाने देखील सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. पण बँकेने डायरेक्ट येऊन, आम्ही आत्ता पवारसाहेबांच्या सभेत होतो आणि इथं मात्र ही कारवाई गेली. त्यामुळं आता चिंतेची बाजू अशी आहे की गोडाऊनमध्ये साखर आहे आणि काही शेतकऱ्यांची बिलं देणं बाकी आहे. त्यामुळं त्वरित निर्णय घेऊन बँकेशी आम्ही संपर्क साधतो आहे, वरिष्ठांशी संपर्क साधतो आहे, पवारसाहेबांशी बोललो आहे. आता सहकार मंत्र्यांशी पण संपर्क केला होता, परंतु ते दवाखान्यात असल्यामुळं आता सरकारमधल्या सगळ्यांशीच बोलावं लागणार आहे, कारण ते त्याशिवाय होणार नाही असं दिसतंय. म्हणजे अजितदादांशी असतील, फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याशी देखील मी पवारसाहेबांना सांगेन की बोला आणि काहीतरी मार्ग काढून द्या. त्याशिवाय कारखाना हा या तालुक्याचा कणा आहे आणि तो वाचला पाहिजे, ह्यासाठी आम्ही भूमिका घेऊ.
जानेवारी महिन्यामध्ये आपणास राज्य सहकारी बँकेने नोटीस पाठवलेली होती. त्याच्यामध्ये थकीत कर्ज दोन हजार एकोणीस पूर्वीचं आणि त्यावरील व्याज यापोटी कारवाई आणि चालू गळीत हंगामातली म्हणजे मागील बावीस तेवीसच्या गळीत हंगामातली रक्कम भरली नाही असाही त्यात उल्लेख केला होता. आता त्याबद्दल काय सांगाल?
आता चारशे तीस कोटी व्याजासहित आता एम एस सी बँकेचं कर्ज आहे असं बँकेनं कळवलं आहे आम्हाला. परंतु हे सगळं कर्ज मी निवडून यायच्या आधीच आहे. आता ते व्याज आणि ते मुद्दल खूप वाढलं आहे. आता बँकेचं असं म्हणणं आहे पंचवीस टक्के रक्कम भरल्याशिवाय आम्ही काय तुम्हाला ह्यात आम्ही मदत करू शकत नाही. मग आता शंभर एकशे दहा कोटी रुपये भरली आहे तर कारखान्याची बिलं शेतकरी कसा चालवायचा हे प संकट आहेत. आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहे, त्यातनं मार्ग काय निघतो आहे त्यातनं मार्ग काढून पुढं जाऊ. आता अचानक संकट आलं आहे, आपण देखील आता अचानक प्रश्न विचारतो आहे, त्यामुळे मला त्यांच्याशी पण ते थोडं चर्चा करावं लागेल.
मोडनिंबच्या सभेत आपण
एकीकडे इलेक्शन सुरू आहे आणि दबाव येतो असं वाटत नाही का?
दबाव आता ते तर आपल्याला वेगळं काही सांगायची गरज नाही, परंतु काय आहे की ही कारखाना दोन हजार एकवीसपासनं ह्या अडचणीत अडचणीत एकोणीसला कर्ज मिळालं, त्यानंतर अडचणीत ह्या अडचणीचे सामोरे जातच होता. परंतु आम्ही त्या ठिकाणी थोडे पैसे भरून बँक काढून कर क्रशिंग करून शेतकऱ्याला दोन रुपये जास्त देता येतील ही भूमिका आमची होती. त्यातनं आम्हाला असं वाटत होतं की कारखाना चांगला चालवल्यानंतर हा शेतकऱ्याला इथल्या मदत होते आहे, दोन रुपये जास्त मिळते, सहानुभूतीपूर्वक विचार करतील, परंतु तसं झालं आहे असं वाटत नाही.
किती गोडाऊन सील केले जातात सर?
आत्ता तर तीन सांगितलेत ज्यात साखर होती, ते तीन गोडाऊन आता सील झालेत. आता बाकीचे अधिकारी बसलेत, आता ते काय काय सील करतायत काय नाही आत्ता करेक्ट आकडा माहीत नाही मला, पण लाखभर रुपये असतील, आता आयडिया नाही मला, नक्की माहिती घेऊन सांगतो, कारण करेक्ट आकडा सांगणं गरजेचं आहे.
किती साखर आहे टोटल गोडाऊनला?
हे जुनं संचालक मंडळाने केले थकवलेलं कर्ज आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी असं काय?
आम्ही पोलीस स्टेशनला देखील एफ आय आर दिली होती, आम्ही कोर्टात देखील दाखल केलं आहे की हे जुने कर्ज ह्यांनी भ्रष्टाचार केला आहे, थकवलं म्हणजे काय तर ह्यातले पैसे घरी घेऊन गेलेत, त्यामुळं भ्रष्टाचार झाला आहे, तर त्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन त्यांच्याकडनं ते वसूल व्हावे आणि ते कारखान्यावर पडलेला बोजा कमी करावा अशी आम्ही वारंवार मागणी केली, परंतु सरकार त्या बाबतीत कुठली कारवाई करत नाही, कारण त्यांच्यातले काही लोक सरकारच्या बाजूने असल्यामुळं त्या गोष्टी होत आहेत.
आठ वर्षानंतर जवळपास विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने दहा लाखाच्या पुढे गाळप केलं आहे. कारखाना अवसानियात निघू लागलेला कारखाना चांगल्या पद्धतीने चालतोय. विठ्ठलच्या सभासदांमध्ये एक आनंदाचं वातावरण असतानाच ह्या कारवाईनं थोडं काळजीत पडलाय परिवार. काय सांगाल तुम्ही, परिवाराला संदेश काय द्याल?
खरंच जसं तुम्ही म्हणला तसं आठ वर्ष नाही, जवळजवळ दोन हजार बाराच्या पूर्वी नंतर पहिल्यांदाच दहा लाखपेक्षा जास्त गाळप झालं आहे, मध्ये थोडं थोडं. आणि यावर्षी इतकं वातावरण आ आनंदी होतं की इतिहासामध्ये आपल्या भागात तीन हजार रुपयेचा भाव विठ्ठल कारखान्यानं दिला, शेतकरी खुश होता. अकरा लाख दहा लाख एक्क्याऐंशी हजार म्हणजे अकरा लाखाच्या आसपास गाळप केल्यामुळं शेतकऱ्याचा सगळा ऊस वेळेवर गेला, पैसे मिळत आहेत वेळेवर, सगळं चांगलं असताना अचानक हे झाल्यामुळं. परंतु मी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझ्या सर्व सभासद बांधवाला, विठ्ठल परिवारातील सर्व आमच्या सहकाऱ्यांना या एवढंच आव्हान करतो की काहीही झालं तरी कारखान्याला काही होऊ देणार नाही, वेळ पडली तर स्वतःला गहाण ठेवेल, परंतु कारखान्याला काही होणार नाही याची आम्ही मात्र नक्की काळजी घेऊ. शेतकऱ्यांनी ज्या विश्वासानं मला निवडून दिले त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, भले काहीही मला त्यासाठी किंमत मोजावी लागली तरी मोजील, परंतु शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी सभासदाला कुठेही अडचणी देऊ देणार नाही.
Okay, thank you.